आज आपण इयत्ता पाचवी आणि आठवीसाठी नवीन नियमावली म्हणजे वार्षिक परीक्षा त्यांची कशी घ्यायची आणि गुणपत्रिका कशी तयार करायची त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. बघा, शासन निर्णय एकोणतीस मे दोन हजार तेवीस आणि शासन निर्णय सात डिसेंबर दोन हजार तेवीस या ठिकाणी आपण पाहूया नवीन नियमावली काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. इयत्ता पाचवी ते आठवीची प्रथम सत्र सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन. बघा, जो आपल्याला प्रथम सत्र घ्यायचं आहे इयत्ता पाचवी आणि आठवीचं नेहमीप्रमाणे आपण जसं घेतो सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन नोंदी ठेवून तसं त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. आता तर द्वितीय सत्र परीक्षा संकलित मूल्यमापन वार्षिक परीक्षा द्वितीय सत्र अभ्यासक्रमावर आधारित आणि जी द्वितीय सत्र परीक्षा आपण घेणार आहोत संकलित मूल्यमापनाची, वार्षिक परीक्षा द्वितीय सत्र अभ्यासक्रमावर आधारित असणार आहेत. इयत्ता पाचवीसाठी मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित व परिसर अभ्यास एक व दोन लेखी परीक्षा चाळीस गुणांची असणार आहे, तोंडी परीक्षा दहा गुणांची असणार आहे, असे एकूण पन्नास गुणांची. म्हणजे बघा त्यामध्ये विषय बघा मराठी, हिंदी, मराठी एक, हिंदी दोन, इंग्रजी तीन, गणित चार, परिसर अभ्यास एक व दोन असे पाच विषय असणार आहेत. एक, दोन, तीन, चार आणि पाच विषय. आपण सध्या पॅटचे पेपर घेतो बघा, मराठी, गणित आणि इंग्रजी इयत्ता पाचवी आणि आठवीचे पॅटचे पेपर घेत आहोत. परत आपल्याला मराठी, गणित आणि इंग्रजी हे जे पाच विषय आहेत हे परत पाच विषय आपल्याला घ्यावे लागतील पन्नास गुणांची. इयत्ता आठवीसाठी मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, समाजशास्त्र लेखी परीक्षा पन्नास गुणांची असणार आहेत आणि तोंडी दहा गुणांची, एकूण साठ गुणांची. बघा, इयत्ता आठवीसाठी साठ गुणांची असणार आहेत, लेखी पन्नास गुणांची आणि तोंडी दहा गुणांची. आता पुढं पाहूया, इयत्ता पाचवी आठवीची कार्य कार्यानुभव, चित्रकला, शारीरिक शिक्षण प्रचलित सर्वंकष मूल्यमापनाच्या श्रेणी देणे. बघा, याच्या नेहमीप्रमाणे आपण जर शंभर गुणांची जे श्रेणी देतो तो बघा चित्रकला, शारीरिक शिक्षण आणि कार्यानुभव याच्या प्रचलित सर्वांकष मूल्यमापनाप्रमाणेच त्याची श्रेणी त्या ठिकाणी टाकायची आपल्याला त्या गुणपत्रिकावर. इयत्ता पाचवीचे सर्व विषय पन्नास प्रमाणे एकूण दोनशे पन्नास गुण येतील. बघा, इयत्ता पाचवीचे सर्व विषय पन्नास प्रमाणे एकूण दोनशे पन्नास गुण येतील. उत्तीर्ण गुण प्रत्येक विषयाला पस्तीस टक्के प्रमाणे अठरा गुण आवश्यक आहेत. आता या ठिकाणी आपण इयत्ता पाचवीचं पाहत आहोत. सवलतीचे गुण दहा, तीन विषयात सवलत देता येतील म्हणजे ग्रेस गुण पाच गुण जास्तीत जास्त एका विषयात. बघा, सवलतीचे दहा गुण देता येतील आणि प्र ज्या एका विषयात जास्तीत जास्त पाच गुण.
इयत्ता आठवीचे सर्व विषय मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान आणि समाजशास्त्र, मग त्याचे जर एकूण गुण पकडले आपण साठ गुणिले सहा म्हणजे तीनशे साठ गुण, तीनशे साठ गुणांचं इयत्ता आठवीची मार्कलिस्ट आपल्याला तयार करावं लागणार आहेत. सवलतीचे गुण दहा, तीन विषयात पाच गुण, जास्तीत जास्त एका विषयात पाच गुण देता येत आहेत. बघा, सवलतीचे गुण दहा, तीन विषयात देता येते आणि जास्तीत जास्त एका विषयात आपल्याला पाच गुण देता येतील. प्रगती पुस्तक नाही. बघा, यांचं इयत्ता पाचवी आणि आठवीचं आपल्याला प्रगती पुस्तक वाटप करायचं नाही. कार्ड देणे, जो मार्कलिस्ट असते ती मार्कलिस्ट मी तुम्हाला दाखवणार आहे या ठिकाणी, ती मार्कलिस्ट आपल्याला द्यायची आहे. वर्णनात्मक नोंदी करू नये. बघा, इयत्ता पाचवी आणि आठवीचे जे वर्णनात्मक नोंदी करतो आपण त्या वर्णनात्मक नोंदी करायच्या नाही. स्पष्ट सांगितलं या ठिकाणी, वर्णनात्मक नोंदी करू नये. शेरे उत्तीर्ण, उत्तारित, अनुत्तीर्ण, पुनर्परीक्षेत पात्र असे त्या ठिकाणी शेरे लिहायला पाहिजे. उत्तीर्ण, उत्ता उत्तारित म्हणजे त्याला आपण पास केलं, अनुत्तीर्ण नापास केलं, पुनर्परीक्षेत पात्र म्हणजे त्याची जर तो अनुत्तीर्ण झाला असेल तर त्याची पुनर्परीक्षा आपल्याला घ्यावं लागणार आहे. परीक्षेस गैरहजर विद्यार्थी अनुत्तीर्ण समजण्यात येईल. बॅचचे पेपर झाल्यानंतर आपण परत त्यांचे इयत्ता पाचवी आणि आठवीचे परत पेपर घेणार आहोत. त्या पेपरमध्ये जर विद्यार्थी गैरहजर असल्यास त्याला अनुत्तीर्ण समजण्यात येईल. पुनर्परीक्षा कशी घ्यायची बघा, अनुत्तीर्ण विषयाची पुनर्परीक्षा आपल्याला घ्यावी लागणार आहे. कला, कार्यानुभव आणि शारीरिक शिक्षण याची पुनर्परीक्षा नाही. पुनर्परीक्षा निकाल नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी तीन दिवस आधी जाहीर करणे. बघा, आपलं जे नवीन वर्ष नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू होण्यापूर्वी तीन दिवस आधी त्याचं जाहीर निकाल जाहीर करावा लागेल, त्याचे पेपर घ्यावे लागतील आणि निकाल जाहीर करावा लागेल. कोणाचे? जे अनुत जे अनुत्तीर्ण झालेले आहेत, जे नापास झालेले विद्यार्थी आहेत त्यांचे. पुनर्परीक्षेत सवलतीचे गुण ग्राह्य धरणे. पुनर्परीक्षेत देखील सवलतीचे गुण आपण ग्राह्य पकडू शकतो. फेरपरीक्षेचे गैरहजर विद्यार्थी अनुत्तीर्ण समजण्यात येईल. बघा, जर आपण पुनर्परीक्षा घेतली त्या पुनर्परीक्षेमध्ये देखील विद्यार्थी गैरहजर असल्यास त्याला अनुत्तीर्ण समजण्यात येईल. आणि याची मार्कलिस्ट इयत्ता पाचव्या आठवीची देखील मार्कलिस्ट मी तुम्हाला दाखवतो. बघा, ही जी गुणपत्रक आहे ही गुणपत्रक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. दोन तीन प्रकारच्या आहेत, त्या दोन तीन प्रकारच्या या ठिकाणी मी तुम्हाला देऊन टाकेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. या ठिकाणी दिलेलं बघा, इयत्ता पाचवीचं पण आहे आणि आठवीचं पण आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.